एकच ध्यास कालवांचा ध्यास.
बस. नमस्कार मंडळी, अतिश कासकरमध्ये नवीन ब्लॉगमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आणि आज आपण जातोय ते म्हणजे एक जत्रा, आगळी वेगळी जत्रा बघायला जातोय. जत्रा तर प्रत्येक बघितल्यात आपण. आमची अवस्था बघा, आत्ता वाजले सकाळचे पाच, सव्वा पाच झालेत आणि आपण जातोय ते म्हणजे कालवांना. आमच्या इकडे आपण गावी आहोत आपल्या सुंदर नगरीमध्ये आणि आपल्या इकडे एक लऱ्या म्हणून आहे bhonag फाट्याच्या इकडे, आपण तिकडे निघालो आहे. सकाळची सगळी जणांचा फोन बिन कालपासूनच जी तयारी चालू होती ती आपण तिकडे गेल्यावर दाखवू. बघूया आता तिकडे गेल्यावर समजेल तुम्हाला काय जत्रा आहे ती. चला तर बघूया. आमची तयारी बघा, इथे काका आहे आपल्यासोबत आणि तयारी ही बघा, कालवांची गोण घेतली आपण. आणि बाकी ड्रेसिंग काय असेल, चपला दोघांच्या पण पायात नाही. ड्रेसिंग तिकडे काय असेल ते आपण आता तिकडे गेल्यावर दाखवू. पब्लिक सगळी गेली, आम्ही शेवट आहोत, आता निघालोय आम्ही. आपल्या गावातले टेम्पो आले दोन, म्हणजे बऱ्यापैकी आपली माणसं आली सगळी गावातली. आणि आता इकडे माणसं बघा किती दिसतील तुम्हाला. लांब माणूस पण आला आपल्या गावातला, लांब माणूस कालवांसाठी.
एकच ध्यास कालवांचा ध्यास.
बस या जागेवर आपल्याला कालवा शोधायचे आहेत. एकांना कालवा काढणार. आणि पब्लिक बघा एवढ्या सकाळ सकाळ वाजले असतील साडेपाच पावणे सहा. या टायमाला माणसं बघा किती आहेत इथे. फक्त आता एवढीच नाही, अर्धे आतमध्ये पण आहेत. आणि या एवढ्या पाण्यात आपल्याला कालवं काढायचे आहेत. हा तो तो म्हणजे ड्रेसिंग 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 चालू आहे, ड्रेसिंग कालवांची. काकी ड्रेसिंग दाखव. <laughs> तू ना बाबू. हा दिवस ठरवला जातो तो म्हणजे समाचा. समा म्हणजे संकष्टी जवळ आली काय पाणी आटतं आणि त्या दिवशी सगळेजण कालवांना येतात. आणि हा उत्सव वेगळा असतो. तो उत्सव बघाल, हे बघा हे जीन्स जीन्स फाडून त्यांनी शस्त्र बनवलंय कालवं लागायला नको म्हणून. आणि हँड ग्लव्ज आहेत ते पण त्यासाठीच, कालवं लाग, कारण कालवं धार असतात आणि त्याने लगेच स्किन फाटते आपली, ते लवकर बरे होत नाही. पद्धतशीर आणले रे रेसिपीशी. सचिन काकांनी तीन गोणी काढल्यात आणि आपला हा भाई पण एवढूच आहे, पण आमच्यासोबत त्या कोपऱ्यात होता छातीपर्यंत पाण्यामध्ये. एका बुरकुंडीला एक कालवा भेटतो. अशा या गोणी भरलेल्या आहेत कालवांच्या आणि अजून माणसं खालीच आहेत. पाणी पण खूप वाढलं आता, पाणी फटा. कालवा काढायची मेहनत बघा किती आहे, खाताना काय वाटत नाही.
दे. हम्म, जमल? दे दे. पकड इकडे. टाईट पकड मला ते.
हा
दे तिकडे आहे या.
मग किती हाका मारले तुला?
कोणी?
मी
हा आमचा सगळा बापळे गाव आहे, जेवढे पण दिसत आहेत तेवढे. मनोज ब्रो त्यांच्या पण तीन चार गोणी भरून काढलेत कालवं. मनोज ब्रोच्या तीन चार गोणी, चौथी गोण असेल नाही, चार चार मग आहे ना. फास्ट काम आहे सगळं. टेम्पोच आणलाय आपल्या गावातल्यांनी, गोण भरतायत. अनुज दादा गोण घेऊन येतोय. निघाली कालवं घरी निघाली.
दादा पण आलाय कालवांना आज मजा घ्यायला, तो पण आलाय आणि आपण पण आलोय पहिल्यांदाच. लॉकडाऊन नंतर आज भेटले आम्हाला एक कालव समा आपला.
मी पण पहिल्यांदाच आलो.
हां, <laughs> लॉकडाऊनला खूप आम्ही समा घेतलेला, यावर्षी हा पहिलाच भेटला.
कॉंग्रॅच्युलेशन, congratulation.
Thank you. <laughs> Congratulation मंडळी, यासाठी की आपले हजार सबस्क्रायबर पूर्ण झालेत. हे वडिलांची कालवं आली, वडिलांनी पण जाम काढली आपल्या गोविंद बाबांची. बघा किती मोठे गोण काढले गोविंद बाबांनी. गोविंद बाबांना आवड बघा किती आहे, पायाला त्रास असून पण आलेत कालवांना. मग ही आवड आहे का कालव. हा हा आता जत्रेचा टाइम संपत चाललाय ना, आता आपल्या जत्रेचा टाइम संपत चाललाय, कारण भरती येते, भरती येते ते सगळे बाहेर येतात. बाबू काका आलेत आमचे, आपल्या गावचे सगळ्यांचे लाडके आणि आवडते कुक आपले अनंत काका पण आलेत. सगळीजण आलेत, आळीतली पण गावातली पण सगळेच आलेत बापड्यातले. आता जेव्हा संकष्ट येईल तेव्हा दुसरा समा भेटेल, पण पाऊस पडला तर कालव कालवं बंद होतील, मग कालवं नाही भेटत. कालवांचा बादशाह आला, कालवांचा बादशाह, शिप्यांचा बादशाह. हां हां, तुझा फोटो काढू एक.
यायला पाहिजे, तिथे आलं पाहिजे सर तिथं.
हां भारी होते. सगळेजण आले, सगळेजण. बाय आला आला सागर, सागरचे पप्पा पण आले, श्री बाबा पण आलेत, पंचापूरकर पण आलेत कालवांना. प्रशांत दादा आलाय. मजेत मजेत. सागर कितवी गोन? मग आहे ना, दोन दोन गोणी काढले आपण व्हिडिओसाठी, एकच गोण काढली. काकी कितवी गोन? हो काकी कितवी गोन? कितवी गोन आहे? मग आपल्या बरोबर आहे ते. <laughs> सचिन दादाची फॅमिली पण आहे तिकडे. सचिन दादा आज्ञा अनिशा अनिशा केसर पण आलाय. शिपा दाखव रे एखादा शिपा. शिपा काय असतो तो बघा, हे शिपा असतं आणि याच्यामध्ये जाम मोठा गोला भेटतो. आणि माझा एक शिपा ह्याच्याकडे आहे उदार आहे ना.
हे बघ, हे ते आपण ते असलं सर.
आजा आपल्याला सांगतो होता ना, ते ते असले शिप होते सगळे झोंडारे झोंडाऱ्या. अभ्यामा आला अभ्यामा.
अरे विकास, हे विकासचा घे, विकासचा घे तिकडं.
अरे विकास पण आहे. आपण अगोदर पण ताऱ्यावरची व्हिडिओ बनवलेली, ताऱ्यावर तेवढी कालवं नाही भेटत, पण इथे जत्रा असते कालवांची. हे सगळे आपले गाववाले आहेत.
कोली लोक आहेत घेऊन
सगळी निघाली आता, कारण भरती आले म्हणून सगळे निघालेत. हे शिपा बघा, शिप नुसतं शिपा आणलं ना यांनी.
पहिले माझी कर.
त्या पांचापूरची माणसं पण आलीत, गावोगावची माणसं आलीत आपल्या पंचक्रोशीतली. काकीनी बघा किती भरले कोणी बघा. <laughs> कालवांना आलंच पाहिजे. आपले काका बघा, आजी पण आले हो. आणि एवढी संपतील काय? तुझी गुण कुठली आहे? <laughs> आजी तुझी गुण कुठं आहे? आजीची गुण बघा इथं आहे बघा. लकी ही तुझी आई काय? ही ह्याची आई हो, ह्याची बरं सांगितलीस. आ तो बाजूला दिसतोय ना त्याचा भाव. ए घरी ये तुम्ही सगळ्यांना दाखव. हा तो तो स्टॉक त्यांचा वरती आहे तो. हा मस्त. आता सात वीस झालेत. सात वीस झाल्यावर आता निघाले सगळेजण. आलेले पाच साडेपाच सहापर्यंत सगळे उतरलेले खाली. काकींची काय तयारी चालली? टी शर्ट फाटेपर्यंत कालवं काढली ना सुरेंद्रनी. टी शर्ट फाटेपर्यंत कालवं काढली नाही बघा.
किती काढली तरी म्हणत नाही बरं हे बघ. ये बात चल. दीपक कारकरांची गाडी चालली कालवा भरून. हे बघा कोण.
दाखवा रे.
आपली अवस्था बघा, सॉक्स बघा, आमची बुट कालवांची आणि ही आपली गोन. गोन मोठी आहे, दिसायला छोटी दिसते होती, खाद्याची आहे ना म्हणून हे. बाकी आता पूर्ण रिकामं झालंय. हे बघा, जत्रा जत्रा संपली हो. अरे अरे वाटला दाखला चला, काय मोठा कालवा नाही ना. मित्रांनो, लास्ट टाइम आपण या ताऱ्याची व्हिडिओ दाखवलेली कालवांची आणि आज आपण लढ्याला गेलेलो. लढ्याची खासियत म्हणजे ज्या दिवशी समा असतो ना, म्हणजे संकष्टी जवळ येते त्यावेळी समा येतो आणि समा म्हणजे पाणी आटतं पूर्ण आणि कालवा आपल्याला काढायला अडचण नाही होत, म्हणजे त्रास नाही होत. बुरकुंडी मारायला लागते कालवांना, पण तेवढं ठीक आहे, तेवढं तर पाणी चालतं. तर समा असा असतो आणि समा आता दोन तीन दिवस असतो सतत. आता काल पण होता, काल जे एवढा नव्हता, आज पण होता, पण पाणी आलं सात साडेसातला आणि उद्या पण आहे, उद्या मोठा समा असणार आहे. आणि आता आपण कालवांचे व्हिडिओ बघालच कशी झाली काय झाली. व्हिडिओला लाईक करा, प्रेम द्या आणि बघा कशी झाली सांगा आम्हाला कमेंट करून. तुमच्याकडे पण असं असा स्पॉट आहे का, कालवा अशी काढली जातात काय, नक्की सांगा. आणि आपण हा व्हिडिओ इथेच संपवतोय आणि या व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा मित्रांनो. आपल्या गावाला गावाची एक मजा आपण दाखवली या व्हिडिओमध्ये. परत भेटू आपल्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये. चला तर टेक केअर. जय आगरी, जय एकविरा. आणि आपला सूरज पण काय बोलतोय का बघूया. सूरज, कालवांची गाडी आली, कालवांची गाडी. ए
मग.
कालवा बघा, गोला बघा एक एक किती मोठा आहे. हा बघा. आणि आमची आजी आजी कालवा फोडत होती आणि मी पण बसलेलो फोडायला.